आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर Ahilyanagar जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. Ahilyanagar जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कारवाई करत बनावट नोटा विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. पोलिसांनी तब्बल 63,57,000 किमतीच्या बनावट नोटा तसेच गाड्या, मोबाईल आणि इतर साहित्य मिळून जवळपास 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई 24 ऑगस्ट 2025 रोजी दौंड नगर रोडवरील कायनेटिक चौकाजवळ करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला असता पांढरी मारुती इर्टिगा, एक स्विफ्ट कार आणि मोटरसायकल या ठिकाणी आल्या. त्यावेळी इर्टिगा गाडीत असलेले तिघेजण पोलिसांच्या तावडीत सापडले. त्यामध्ये इंद्रजित बिभीषण पवार, वय 29, राहणार शांतीनगर, भोसरी, पुणे; दीपक राजेंद्र भांडारकर, वय 32, राहणार शांतीनगर, भोसरी, पुणे आणि शरद सुरेश शिंदे, वय 29, राहणार वरवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा Ahilyanagar यांचा समावेश आहे. मात्र स्विफ्ट कारमधील 3 जण आणि मोटरसायकलवरील 2 जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. पोलिसांनी पकडलेल्या आरोपींकडून तब्बल 9,57,000च्या हुबेहूब बनावट 500च्या नोटा आणि जवळपास 54 लाख किमतीच्या भारतीय बच्चों का बँक अशा छापलेल्या नोटा तसेच मारुती इर्टिगा गाडी, TVS star motorcycle आणि 4 मोबाईल फोन असा एकूण मुद्देमाल जप्त केला. दरम्यान चौकशीत आरोपींनी कबुली दिली की ते बनावट नोटा दाखवून व्यवहार करत आणि लोकांची फसवणूक करत. एवढंच नव्हे तर 2 दिवसांपूर्वीच त्यांनी Kopargaon त सुमारे 7 लाख रुपये किमतीच्या बनावट नोटांचा व्यवहार केला होता, असेही त्यांनी कबूल केलं. चौकशीत पळून गेलेल्यांपैकी एकाचं नाव जितेंद्र ममता साठे, राहणार वासुदे, तालुका पारनेर, जिल्हा Ahilyanagar असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 179, 180 आणि 3(5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.
काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा देऊन त्या बदल्यात खऱ्या नोटा स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार, अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिगा गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील 3 लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यासोबत इर्टिगा गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले. ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर 500 रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला 1 लाखाला 10 लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या नोटा आणि त्या लोकांना जप्त केलं. त्याच वेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर 3 आरोपी ते पळून गेलेले आहेत. ह्या 3 लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल परवाच त्यांनी Kopargaon पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा Ahilyanagar.